या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
302 जणांच्या मोफत रक्त तपासणीने भिलवडी जायंट्सने साजरा केला जागतिक आरोग्य दिन. रविवार 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिनानिमित्त Giants group of Bhilwadi, Giants Saheli, प्राथमिक आरोग्य केंद्र व महालॅबच्या माध्यमातून मोफत रक्त तपासणी शिबिर आयोजित केले. शिबिरामध्ये CBC, HbA1c, cancer marker, HB electrophoresis तपासण्या करण्यात आल्या. या शिबिराचे उद्घाटन जायंट्स ग्रुपचे NCF member उद्योजक गिरीश चितळे, मकरंद चितळे, युनिट डायरेक्टर सुहास खोत, भक्ती चितळे, भिलवडी जायंट्सचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर, उपाध्यक्ष महावीर चौगुले, डॉक्टर जयकुमार चोपडे, विजय पाटील, राजन कुलकर्णी, सुनील परीट, DR Kadam, सहेली अध्यक्षा स्मिता वाळवेकर, सीमा शेटे, अश्विनी मगदूम, दीपा खोत, मेघा चौगुले, अश्लेषा चौगुले, सविता चौगुले, उज्ज्वला परीट, अमृता चौगुले व इतर सहेली मेंबर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिराचा 302 ग्रामस्थांनी लाभ घेतला. त्याचप्रमाणे हे शिबिर भरवल्याबद्दल ग्रामस्थांनी व व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले.